आमदार निरंजन डावखरे यांच्या घरी बाप्पाचं आगमन, फुलांची आकर्षक सजावट. आमदार निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी बाप्पाचं आगमन मोठ्या दिमाखात आणि श्रद्धेने झालं आहे. गणेशोत्सवानिमित्त त्यांच्या घरी विशेष सजावट करण्यात आली असून घराच्या प्रवेशद्वारापासून ते गणपतीच्या मूर्तीपर्यंत सगळीकडे फुलांची मनमोहक सजावट केली गेली आहे. विविध रंगीबिरंगी फुलांचं तोरण, सुगंधित फुलांचे गजरे आणि आकर्षक सजावट यामुळे वातावरणात एक वेगळीच पावित्र्याची अनुभूती येत आहे. गणपती बाप्पाची मूर्तीही अत्यंत आकर्षक आणि देखणी असून तिच्या चेहऱ्यावर शांत समाधानी भाव आहेत. मूर्तीच्या सजावटीसाठी पारंपरिक वस्त्र, सुंदर अलंकार आणि झगमगणारे दिवे यांचा सुरेख संगम साधला आहे. बाप्पाच्या मांडवात विविध प्रकारचे दिवे आणि झुंबरांची सजावट करण्यात आली असून संपूर्ण घरात मंगलमय वातावरण निर्माण झालं आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी पूजा, आरती आणि प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक मान्यवर, सर्वपक्षीय नेतेमंडळी, कुटुंबातील सदस्य आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्यांनी मिळून मिसळून पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाचं स्वागत केलं. आमदार निरंजन डावखरे यांनी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करत जनतेच्या कल्याणासाठी आपली श्रद्धा व्यक्त केली. एकंदरीत आमदार डावखरे यांचा हा गणेशोत्सव भक्ती, सौंदर्य आणि सामाजिक जाणीवेने परिपूर्ण असून सर्वांना एकत्र आणणारा आणि प्रेरणा देणारा ठरतो आहे.
गणरायाचं आगमन आज सगळ्यांच्या घरोघरी होत आहे. काही लोकांच्या घरी 1.5 दिवस, काही लोकांच्या घरी 5 दिवस, काही ठिकाणी गौरी गणपती आहेत, काही ठिकाणी 11 दिवस आहेत आणि सगळ्यांच्या घरी एक आनंदोत्सव आणि एक कौटुंबिक वातावरण आहे. याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जो राज्य शासनाने घेतलेला आहे तो म्हणजे आजचा आपला हा गणेशोत्सवाचा सण हा राज्याचा सण म्हणून घोषणा केलेली आहे. त्यासाठी मी सर्वात प्रथम तर माननीय फडणवीस साहेबांचे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांचे आभार व्यक्त करतो. आपण बघितलं की महायुतीची सरकार आल्यापासून माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार काम करत असताना अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न जे सर्वांसाठी आहेत हे निर्णय या राज्य शासनाने घेतलेले आहेत. काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा देण्याचाही निर्णय हा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे मराठी मनामनामध्ये महाराष्ट्राच्या सर्व जनतेला निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा अभिमान आहे. पारंपरिक पद्धतीने आपण आपले सण हे निश्चितपणे साजरी केलेच पाहिजेत, कारण हेच खऱ्या अर्थाने संस्कार आपण पुढच्या पिढीला हे देणार आहोत आणि पुढच्या पिढीला आपण जे संस्कार द्यायचे आहेत ते निश्चितपणे खऱ्या अर्थाने केल्याने होईल. डिजिटल जगामध्ये काही गोष्टींना केलं तरी त्याला एक मर्यादा आहे. त्याच्यामुळे जो खरा आनंद आहे तो खरा आनंद आपल्याला स्वतःच्या नातेवाईकांना भेटून, मित्रपरिवाराला भेटून हा सण एकत्रित साजरी करण्यामध्ये येतो. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करीन की हा जो निर्णय जो शासनाने घेतलेले आहे, जे कल्याणकारी निर्णय शासनाने घेतले आहेत, त्याच्यामुळे लोकांच्या घरी सुख समृद्धी येते. ही सुख समृद्धी आणि हा आनंदोत्सव प्रत्येकाच्या घरोघरी असाच द्विगुणित होऊ दे, ही गणरायाच्या चरणी प्रार्थना. तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इको फ्रेंडली आम्ही पूर्ण आरस केलेली आहे आणि आपले गणपती बाप्पांचं आपण ज्यावेळेस डेकोरेशन या इकडे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरी होत असतं, त्याच्यामुळे ते आपण जास्तीत जास्त पद्धतीमध्ये नॅचरल पद्धतीमध्ये केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर जे मोदीजींनी आवाहन केलंय तेही आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने लोकांना विनंती करीन की स्वदेशीचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. येत्या काळामध्ये आपण ते एक निर्णय या सणानिमित्त एक प्रण आपण घेऊ अशी आपल्या सर्वांना विनंती.